अहिल्यानगर जिल्ह्यातील वाहन चोरी प्रकरणाचा पर्दाफाश करत स्थानिक गुन्हे शाखेने सराईत टोळीचा अटक केली आहे. आरोपींकडून आठ लाख सत्तर हजार किमतीची आठ दुचाकी जप्त करण्यात आली आहे. गेल्या गेल्या काही दिवसांपासून वाहन चोरीच्या वाढत्या घटनांमुळे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकाने तपास सुरू केला होता. तपासात ओमकार उर्फ भैया रोहम राहणार रांजणगाव रोड व सोनू पवार राहणार साकुरी या दोन सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली. त्यांच्यावर राहता, श्रीरामपूर, येवला, पुणे आणि नांदगाव येथे गुन्हे दाखल आहेत.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर पोलीस स्टेशन येथे अ, एका युवकाचा खून झालेला होता. सदर अ, खुनामध्ये भैया शैलेश रोहम तसेच सोनू पवार राहणार साकुरी, तालुका राहता हे अ, सदर गुन्ह्यामध्ये फरार होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव आणि त्यांच्या पथकाने त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यांनी मोटरसायकल चोरीची पण कबुली दिलेली होती. त्याप्रमाणे अ, त्यांच्याकडनं आठ मोटरसायकली या स्थानिक गुन्हे शाखेने हस्तगत केलेल्या आहेत. या खुना सिन्नर येथील खुनाबरोबरच या आरोपींनी अ, राहता परिसरामध्ये अ, एक अ, रॉबरी आणि एक अ, खुनाचा प्रयत्न असे गंभीर गुन्हे पण केलेले आहेत.
Maharashtra TV twenty four करिता जयप्रकाश बागडे, अहिल्यानगर.